नमस्कार मैत्रिणींनो, आम्रपाली किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मसाला कारलं. कारलं मोठी साईज घेऊ शकतात किंवा छोटी साईजसुद्धा घेऊ शकतात तुम्ही. मी असे मोठे 4 कारले घेतलेले आहे. कारल्याला आपण मधोमध कापायचा आहे. व्यवस्थित कापून झाल्यावर त्याच्यामध्ये मसाला बरोबर भरता येईल असं करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण बाकीचे कारलेसुद्धा असेच कापून घ्यायचे आहे. पॅनमध्ये आपल्याला 3 ग्लास पाणी टाकायचं आहे. पॅनमध्ये नंतर सगळे कारले टाकायचे आहेत. लिंबू घ्यायचा आहे, त्या लिंबूचे 2 भाग आपल्याला करायचे आहे आणि पॅनमध्ये टाकायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 2 चम्मच मीठ टाकायचं आहे, त्याने कारलं कडू लागणार नाही. लिंबू आणि मीठ टाकल्याने कारलं कडू लागत नाही. 15 ते 20 मिनिटं आपल्याला कारलं शिजून घ्यायचं आहे. कारले शिजून झाल्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कारले थंड झाल्यानंतर आपल्याला कारल्यामधल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. एका प्लेटमध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच लाल मसाला टाकायचा आहे. त्याच्यामध्ये काळा मसालासुद्धा टाकायचा आहे. त्याच्यामध्ये मालवणी मसालासुद्धा टाकू शकतात तुम्ही आणि तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर टाकू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हळदसुद्धा टाकायची आहे आणि सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे.
मिश्रण एकत्र झाल्यानंतर आपल्याला कारल्यामध्ये हा मसाला पूर्ण भरायचा आहे व्यवस्थित. मी जसं भरते तसंच भरायचं आहे तुम्ही पण. त्याचप्रमाणे आपण सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या कारल्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. त्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकायचं आहे. जास्त तेल टाकायचं नाही, आपल्याला कारले जेवढे फ्राय होईल तेवढंच टाकायचं आहे. तळून घ्यायचं नाही, फक्त डीप फ्राय करायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. हळूहळू एक एक कारलं पॅनमध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व कारलं टाकायचे आहेत पॅनमध्ये. 10 ते 15 मिनटं कारले फ्राय होऊ द्यायचे आहे. हळूहळू कारलं एक एक पलटी करायचं आहे. दुसरी साईडसुद्धा भाजून घ्यायची आहे. उरलेला मसाला आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. वरती आपल्याला कारल्याच्या वरती तो मसाला टाकायचा आहे. चमचमीत मसाला कारलं रेडी आहे. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye everyone.